हाय फ्रेंड्स, मी Aishwarya, Aishwarya food gallery and व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनापासून स्वागत करते. आज आहे महाशिवरात्री आणि महिला दिनसुद्धा. तर मग सर्वात आधी माझ्या परिवाराकडून तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा आणि माझ्या लेडीज मैत्रिणींना पण महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला आजच्या आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी जर तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. आज आपण बनवणार आहोत रताळ्याचे गोड काप. त्यासाठी मी इथं घेतलेले आहे 2 रताळी घेतले, छोटे छोटे तुकडे. त्याचे स्वच्छ अशी धुवून घ्यायचे अगोदर रताळीला आणि त्याचे गोलसर असे काप करून घ्यायचे आहेत. जास्त पातळसुद्धा कापायचे नाही आहेत रताळी आणि जास्त जाडसुद्धा कापायचे नाहीत. पातळ कापल्याने काय होईल, ते तुपामध्ये किंवा तेलामध्ये टाकल्याच्या नंतर करपून जातील आणि जाड कापल्याने ते लवकर शिजणार नाहीत. तर मग बघा इथे मी तव्यावर तूप टाकलेलं आहे, 3 चमचे तूप टाकलं. थोडंसं माझ्याकडून तूप जास्त झालेलं आहे, तुम्ही थोडंसं तुमच्या गरजेनुसार रताळी जेवढी असतील त्यानुसार तुम्ही तिथे तूप टाका. आणि त्यामध्ये तूप गरम झाल्याच्या नंतर आपण रताळीचे काप टाकायचे आणि थोडेसे असे परतून घ्यायचे आहेत त्याला. जास्त असं गॅस फास्ट करायचा नाही आहे, गॅसची फ्लेम मीडियम फ्लेमच ठेवायची आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपण टाकणार आहोत गूळ. आता गूळसुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. गुळाच्या ऐवजी तुम्ही इथे साखर वापरली तरीसुद्धा जमू शकते. त्यानंतर त्यामध्ये टाकायचं आहे पाव चमचा इलायची पावडर आणि ह्या सर्वांना एकत्र करायचं आहे. तुमच्याकडे जर असेल तर ओल्या नारळाचा खीस असतो तो सुद्धा टाकला तरीसुद्धा जमू शकते. आणि ह्या सर्वाला एकत्र करून आपल्याला ह्याला वाफ काढून घ्यायची आहे. साधारण 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. तर मग 5 मिनटानंतर रताळी मस्त अशी शिजलेली आहेत. चला तर मग मस्त आपले रताळ्याचे काप तयार झालेले आहेत. आता त्याच्यावरती मी थोडेसे पिस्ता टाकते. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही सुकामेवा ड्रायफ्रूट टाकू शकता. यालासुद्धा मी चांगला असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपले रताळ्याचे गोड काप तयार झालेले आहेत. वरून मी थोडीशी इलायची टाकली आहे. चला या खायला एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया. तोपर्यंत बाय बाय. अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर जरूर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. ही जर तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर जरूर व्हिडिओला लाईक करा. Bye bye.